गणेशोत्सव जवळ आला की गणेशोत्सव कसा साजरा करावा, डॉल्बी गुलाल पाहिजे का नको, अशा अनेक गोष्टीवर चर्चा होतो. अनेकदा सगळीकडे गणेशोत्सव मंडळामध्ये सुरू असणाऱ्या हिडीस प्रकारची चर्चा होते. मात्र काही गणेशोत्सव मंडळे खूप चांगले काम करून समाजाला आदर्श देत असतात. असाच भंडारकवठे येथील मानाचा उत्कर्ष गणेशोत्सव मंडळ कैलासवासी धर्मराज विजापुरे गुरुजी यांना प्रेरणास्थानी ठेवून संस्थापक बापूराव पाटील यांच्या प्रेरणेतून सेवा परमोधर्म हे ब्रीदवाक्य घेऊन अनेक वर्षे हे मंडळ काम करत आहे. यंदा मंडळाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन बशेट्टी, उपाध्यक्ष विनायक पाटील यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्याचाच भाग म्हणून आज युवा कीर्तनकार प्रज्ञाताई पुजारी यांचे कीर्तन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अधिक माहिती मंडळाने दिली.
उत्कर्ष मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं गेल्या छत्तीस वर्षापासून जी परंपरा चालू आहे, आदरणीय आमचे प्रेरणास्थान कैलासवासी धर्मराजजी विजयप्रिय गुरुजी यांच्या प्रेरणेतून जी मंडळ आज ठिकाणी उभा आहे, यांच्या मार्गदर्शनातून गेली आम्ही छत्तीस वर्षामध्ये पदार्पण करत असताना गेली अनेक सांस्कृतिक कार्यक्रम तसेच खेळ, काही सांस्कृतिक का कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम, काही क्रीडा कार्यक्रम वगैरे असे बरेचसे कार्यक्रम आम्ही गेल्या छत्तीस वर्षापासून करत आहोत. त्याही या वर्षामध्ये देखील की आता आज हरिभक्त पंढरी श्री प्रज्ञाताई पुजारी यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आज पार पडला. तसेच उद्या येणाऱ्या एक तारखेला जी कन्नडा लिटल चॅम्प श्री रेवणसिद्ध फुलारी जो अंध आहे, जो अक्कलकोट तालुक्यात ग्रामीण भागातील आहे, त्याचा देखील गायन कार्यक्रम मंडळाच्या वतीने आयोजित केलेला आहे. तरी मी सर्व भंडार भंडारकवठे ग्रामस्थांना मंडळाच्या वतीने विनंती करतो की त्याही कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा असे मंडळाच्या वतीने विनंती करतो.
अशा वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमातून माणुसकीची नाळ अजूनही भक्कम करणारे मानाचा उत्कर्ष गणेशोत्सव मंडळ हे आहे. या गणेश मंडळाचा अशा समाज उपयोगी कार्याचा आपणही आदर्श घेतल्यास खरंच गणेशोत्सवाचा हा हेतू सफल होईल. प्रतिनिधी Maharashtra चोवीस तास, भंडारकवठे.